टाळी वाजवा सर्वांनी, विकत ठेवा नाव मला. टाळी वाजवा सर्वांनी. ऐका ऐका हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजे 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 राजे, ती माती तुम्ही काढायला लावा राजे, राजे ती माती तुम्ही काढायला लावा राजे. ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त आहे. माती लावा काढायला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे, उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेले, आई मुलाला भेटायला गेले, मुला गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलाला दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलानं आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलानं सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी येता. अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद आहे. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. आई ताई, आई ताई, उद्या मला फासावर नेतील आई, उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई. माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझं प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराच्याही प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त कसं आहे? वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, वय होता तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि दिलं सोळावर नाव होता भगतसिंग.
हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवडीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवडीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, उमाजीनं मारलं, चारशे एकर जमीन दान केली, चारशे एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यावर हात ठेवला, मागशुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापांना ध्यान प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईला उघड्यात गाणं गाऊन काढलंय. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी अफजल खानाला मारणार आहे, वयाच्या एकावन्न वर्ष जगणार आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला, वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे? माणसं रडतील यात काय नवल आहे? घोड्याच्या डोळ्याच्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्याच्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे? यात काय नवल आहे? चितेला आग लागली, आग आग लागली चितेला. आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुट चाटून जगणारं रक्त नाही. हे रक्त मोडेल पण वाकणार नाही. अरे हे रक्त प्रेम करणारं रक्त आहे, पण कुणावर?
जान भी देंगे वतन तेरे लिए।
दिया है
जान भी देंगे वतन
टाळी वाजवा सर्वांनी, दोन्ही हात करून टाळी वाजवायची आहे.
दिया है जान भी देंगे वतन तेरे।
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे हे आपल्या सर्वांचं रक्त. पुन्हा एकदा सर्व गावकरी मंडळी, महाराज मंडळी, सगळे सगळे मंडळींना धन्यवाद. सर्व टाळकरी मंडळी, महाराज मंडळी, सर्व गावकरी मंडळी, एवढा.